आपण सगळेच जाणतो की 22 सप्टेंबर 2025पासून GSTचे नवे दर लागू होत आहेत. एका बाजूला विमा, सिमेंट, FMCG अशा या रोजच्या गरजेच्या वस्तू स्वस्त होत आहेत, तर दुसऱ्या बाजूला पान मसाला, सिगारेट, तंबाखू, luxury गाड्या, कोल्ड ड्रिंक्स, एनर्जी ड्रिंक्स यावरचा GST दर दुप्पट केला गेला आहे. पण आता प्रश्न असा आहे की GST दर वाढला म्हणजे खरंच लोकांचं व्यसन कमी होणार का, की फक्त सरकारचा रेव्हेन्यू वाढणार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर समजून घेऊया की GSTमधील या बदलांमुळे कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहेत, काय महाग होणार आहे, याचा ग्राहक आणि व्यापाऱ्यांवर काय परिणाम होईल आणि खरंच या बदलांचा समाजावर आणि आपल्या अर्थव्यवस्थेवर काय प्रभाव पडणार आहे. त्यामुळे आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आधी GSTमध्ये फक्त 4 स्लॅब रेट होते, 5%, 12%, 18% आणि 28%. यामुळे ग्राहकांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये कायम गोंधळ असायचा की कोणत्या वस्तू ह्या 12% येत आहेत, कोणत्या 18% येत आहेत आणि त्यामुळे GSTमध्ये अनेक क्लासिफिकेशन डिस्प्यूट्स होते. पण आता सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. यापुढे GSTमध्ये फक्त 2 स्लॅब रेट्स असतील, 5% आणि 18%. तसंच जर तुम्ही luxury वस्तू खरेदी करत असाल किंवा आरोग्यास अपायकारक वस्तू जर खरेदी करत असाल तर त्यावरती वेगळा 40% GST दर आकारला जाईल. आता या बदलामुळे काय होईल, तर GSTमधील कर रचना थोडी सोपी होईल, क्लासिफिकेशनचे डिस्प्यूट्स कमी होतील आणि ग्राहकांना पटकन समजेल की कोणत्या वस्तूवर किती टक्के GST आहे, त्यामुळे कोणती वस्तू स्वस्त आहे आणि कोणती वस्तू महाग आहे. भारतातील हेल्थ इन्शुरन्स पेनिट्रेशन आज फक्त 4% आहे, पण तेच विकसित देशांमध्ये हा आकडा 15 ते 20% आहे. यामागचं एक मोठं कारण म्हणजे 18% GST. Insurance प्रीमियमवर 18% GST असल्यामुळे ते जास्तीत जास्त महाग होते. पण आता सरकारने हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स प्रीमियमवरचा GST दर 0 केला आहे, म्हणजेच ह्या प्रीमियम्सवर तुम्हाला GST भरायचा नाही आहे. यामुळे काय फायदा होईल, तर लाईफ आणि हेल्थ इन्शुरन्स प्रीमियम 15 ते 18% कमी होतील. उदाहरणार्थ, तुम्ही जर 25,000 प्रीमियम भरत असाल तर आधी त्यावर 18% GST म्हणजेच 4,500 तुम्हाला GST भरावा लागत होता, पण आता तो GST 0 होणार आहे. इन्शुरन्स प्रीमियम स्वस्त झाल्यामुळे जास्तीत जास्त लोक इन्शुरन्स घेतील आणि हॉस्पिटलच्या खर्चाचा जो काही फायनान्शियल भार असतो तो त्यांना टाळता येईल.
हा बदल भारतात इन्शुरन्स पेनिट्रेशन दुप्पट करण्यास नक्कीच मदत करेल आणि यामुळे जास्तीत जास्त कुटुंब हे सिक्युअर होतील. भारतातील रिअल इस्टेट सेक्टर आपल्या देशाच्या GDPमध्ये जवळपास 8% योगदान देतं आणि 5 कोटींहून जास्त लोकांना रोजगार देतं. पण सिमेंटवर 28% GST दर असल्यामुळे घर बांधणीचा खर्च हा प्रचंड वाढत होता. पण आता सरकारने सिमेंटवरचा GST दर 28वरून 18% करण्यात आलेला आहे. यामुळे काय होईल, तर घर बांधणीचा खर्च हा 8 ते 10% कमी होईल. प्रधानमंत्री आवास योजनेला चालना मिळेल. प्रायव्हेट बिल्डर्स, प्रायव्हेट प्रोजेक्ट्स यांची मागणी वाढेल आणि एकंदरीतच रिअल इस्टेट सेक्टरमधली गुंतवणूक वाढेल. थोडक्यात काय, तर स्वतःचं घर हे स्वप्न आता जास्त जवळ येईल. भारत हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचं वाहन बाजार आहे. GSTमधील या बदलांमुळे आता काही वाहनं ही स्वस्त होणार आहेत तर काही महाग झाली आहेत. जर तुम्ही एखादी फोर व्हीलर कार घेत असाल जी पेट्रोल आहे आणि 1200 CCपर्यंत आहे किंवा डिझेल आहे आणि 1500 CCपर्यंत आहे, तर त्यावरती आता 28ऐवजी 18% GST लागणार आहे. ट्रक, ट्रॅक्टर यांच्यावरचा GST दरसुद्धा कमी करण्यात आला आहे. जर एखादी मोटर बाईक घेत आहे जी 350 CCपर्यंत आहे, तर त्यावरती सुद्धा आता 18% GST लागणार आहे. आणि जर तुम्ही सायकल घेत असाल तर त्यावर सुद्धा 12%ऐवजी आता 5% GST लागणार आहे. थोडक्यात काय, तर या गाड्यांच्या किमती आता 8 ते 10% कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे ग्रामीण शेतकरी, छोटे व्यापारी आणि आपल्यासारख्या सामान्य नागरिकांना थेट फायदा होणार आहे. पण जर तुम्ही luxury गाडी विकत घेत असाल किंवा एखादी महागडी SUV खरेदी करत असाल, तर तुम्हाला आता त्यावरती 28ऐवजी 40% GST भरावा लागणार आहे. म्हणजेच काय, तर ह्या गाड्या आता आधीपेक्षा आणखीन जास्त महाग होणार आहे. आपल्या मासिक बजेटवर थेट परिणाम हा FMCG क्षेत्रामुळे होतो. FMCG म्हणजे काय, तर fast moving consumer goods. GSTमधील या बदलांमुळे अनेक FMCG वस्तूंवरचा GST दर आता कमी करण्यात आला आहे. जसं की शॅम्पू, टूथपेस्ट, साबण यावरती आधी 18% GST लागायचा, तो आता 5% करण्यात आला आहे. बिस्किट्स, चॉकलेट्सवर सुद्धा आधी 18% GST लागायचा, तो पण आता 5% करण्यात आला आहे. जर तुम्ही भुजिया किंवा एखादा नमकीन खरेदी करत असाल तर त्यावरती आधी 12% GST लागायचा, तो आता 5% करण्यात आला आहे. आणि दूध, पनीर, चीज यावरचा GST दर आता 5% केला आहे किंवा काही पदार्थांवरचा GST दर हा 0% केला आहे. आता हे GST दर कमी केल्यामुळे काय परिणाम होईल, तर आपला मासिक खर्च साधारणपणे 5 ते 7% कमी होईल. FMCG वस्तूंची विक्री वाढेल. जास्त स्पर्धा म्हणजेच जास्त पर्याय आणि याचा थेट फायदा हा ग्राहकांना होईल. थोडक्यात काय, तर किचनपासून बाथरूमपर्यंतच्या सगळ्या वस्तू या आता स्वस्त होणार आहेत.
आता काय महाग झालंय? तर व्यसनाच्या व luxury वस्तू या महाग झाल्या आणि इथेच आपल्या टायटलचं उत्तर लपलंय. सरकारने काही गोष्टींवरचा GST दर हा प्रचंड वाढवलाय. तंबाखू, गुटखा, पान मसाला, सिगारेट, एनर्जी ड्रिंक्स, cold drinks, महागड्या गाड्या, बाईक्स यावरती आता 28%ऐवजी 40% GST दर आकारला जाईल. इथे सरकारचा हेतू स्पष्ट आहे, व्यसनाच्या वस्तूंवर जास्त कर आणि आरोग्यदायी वस्तूंवरती कमी कर. पण खरंच या करवाढीमुळे लोक व्यसन सोडतील का, की कितीही पैसे लागू दे लोक हेच पदार्थ विकत घेतील? हा प्रश्न मी आता तुमच्यासमोर ठेवते. कमेंटमध्ये नक्की सांगा की GST वाढल्यामुळे व्यसन खरंच कमी होणार का? MSME आणि छोट्या व्यापाऱ्यांसाठी क्विक GST registration window उपलब्ध केली जाईल. यामुळे काय होईल, तर GST रजिस्ट्रेशनची प्रोसेस ही थोडी सोपी होईल, लोकांना नंबर पटकन काढता येईल, लोकांचा वेळ आणि पैसा हा दोन्ही वाचेल आणि एखादा लहान व्यवसाय सुरू करणं हे थोडं सोपं होईल. GSTमधील या सुधारणा फक्त ग्राहकांपुरत्याच नाहीत, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम करणार आहे. जसं की FMCG विक्री 8 ते 10% वाढेल, इन्शुरन्स पेनिट्रेशन पुढील 2 वर्षात दुप्पट होण्याची शक्यता आहे, रिअल इस्टेटमधील खर्च 5 ते 7% कमी होतील, त्यामुळे घरकुल योजनांना प्रोत्साहन मिळेल, वाहन विक्री 10 ते 12% वाढेल आणि GST रजिस्ट्रेशनची प्रोसेस सोपी झाल्यामुळे ईज ऑफ डुईंग बिझनेस सुधारेल. थोडक्यात आपल्या GDPला 6.5%पेक्षा जास्त ग्रोथ बूस्ट मिळेल. नुकत्याच झालेल्या 56व्या GST परिषदेचे निर्णय खरंच ऐतिहासिक आहेत. 22 सप्टेंबर 2025पासून हे बदल लागू होत आहेत. म्हणजेच दिवाळीपूर्वी सरकारने सामान्य माणसाच्या खिशाला दिलेला हा दिलासा आहे. पण पुन्हा प्रश्न तोच, GST दर वाढला म्हणजे लोकांचं व्यसन कमी होणार का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर याला लगेच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.